किती निघाला माल?
माल निघाला 15.
किती झाड आहे?
705.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण <clears throat> Dhule Dhule तालुक्यामध्ये गावाचं नाव काय आपलं?
नमस्कार सर. नाणे.
नाणे या गावामध्ये प्रगतशील शेतकरी जे आहेत <clears throat> Dilip Vijay Singh Deore यांच्या आज 700 झाडांच्या प्लॉटमध्ये आलो शेतकरी मित्रांनो.
Vijay Singh Deore.
2 वर्षाची झाडं होऊन पहिल्यांदाच त्यांनी एक भार धरला होता, ती भार आता हार्वेस्टिंग केला आहे. 700 झाडामध्ये 15 टनाचा आवरेज काढलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीच्या झाडाची क्वालिटी आज आम्ही रेस्ट पिरियडपासून जे बारामतीवरनं PM बायोटेकच्या माध्यमातून, स्वरूप टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण आज त्यांच्या शेतामध्ये आलो आहे. आज नगावचे जे जितेंद्र पाटील आहेत हे पूर्ण इथलं क्षेत्र पाहतात. ह्याच्यामध्ये त्यांचं संगोपन असेल, काय गोष्टी असेल, बेसर डोस असेल, या रेस्ट पिरियडचे जे स्प्रे असतील, स्टोरेज काडी बनवण्यापर्यंत जे पण काय असेल त्यात आपण ह्यांना आज शेड्यूल देणार आहे. आणि एक साधारणतः 15 डिसेंबरच्या आसपास आपण ह्या भाराचं नियोजन करणार आहे. आता आपण आज तारीख आहे 21 सप्टेंबर 2025. तर दिलीप सरांना मी विचारतो की बाबांनो, तुम्ही ज्या पाठीमागच्या चुका म्हणजे कशा पद्धतीने आता ह्या भारामध्ये बदलणार आहे, म्हणजे बाबा ते रासायनिकवरती ज्या खर्चाच्या बाबतीत ही तुलना आणि माल निघण्याची तुलना आणि ह्याच्यामध्ये आमच्याकडून कशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून आमच्याकडे ही बाग आहे, 700 झाडांची बाग आमच्याकडे दिलेली आहे, शेतकरी बांधवांना सांगा अनुभव आमचा कसा आहे, त्याच्यावरून तुम्ही आम्हाला बोलून घेतले, तो अनुभव सांगा.
तुमचा रिझल्ट 100% चांगला आहे.
हां.
तुम्ही जे मागच्या वर्षी मला शेड्यूल दिलं होतं त्या शेड्यूलाचाच फायदा जानेवारीमध्ये मला झाला होता.
बरोबर. म्हणजे रेस्ट पिरियड शेतकरी मित्रांनो, त्यांना जे रेस्ट पिरियडमध्ये त्यांचं शेड्यूल दिलं होतं त्या शेड्यूलमध्ये त्यांनी जानेवारीचा भाग गेल्या वर्षी पकडला आहे, तो आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये एक महिन्यापूर्वी हार्वेस्टिंग झालं.
रेस्ट जरी त्यावेळेस आपले पैसे वाया गेले पण त्याच एक झाडामध्ये स्टोरेज निर्माण झालं आणि ते आपल्याला फार कामात आलं.
स्टोरेज निर्माण फार कामात आलं. बरोबर. मग तसंच शेतकरी मित्रांनो, एका वेळेस तरी वापरून बघा, मग त्याचा अनुभव तुम्हाला कळेल. तर जितेंद्र पाटील, तुम्ही आज ह्यांना कशा पद्धतीचं मार्गदर्शन करणार आहेत?
तर सुरुवातीला तुमचं नाव सांगून द्या त्यांना.
दिलीप विजय सिंग देवरे, राहणार नाणे, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर. तर यावर्षी तुम्ही 700 झाडांमध्ये किती माल काढलेला आहे?
700 झाडांमध्ये रिटर्न धरून मी 18 टन माल काढलेला आहे.
बरोबर. तर जेणेकरून शेतकऱ्यांना सुरुवातीपासून तर आपलं न होतं, मध्यंतरी शेवटी शेवटी आलेलं आहे.
बरोबर.
पण यावेळेस तुम्ही पूर्ण जबाबदारी पहिल्यापासून आम्हाला देतायत बरोबर.
पूर्ण शेवटपर्यंत. बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, समोरच्यांनी फक्त शेवटी वापरलेलं आहे आणि शेवटी वापरत असताना जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाच्या अनुसरून आम्हाला यावर्षी PM बायोटेकच्या याला पूर्ण पहिल्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत बाग देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर त्या याच्याने तुम्ही काय शेतकऱ्यांना सल्ला देऊ शकतात?
की बुवा जे आपण ऑर्गॅनिक वापरतो याचा 100% फायदा आहे बुवा.
बरोबर.
रासायनिकपासून नुकसान आहे.
बरोबर.
ऑर्गॅनिकपासून म्हणजे
खर्चामध्ये कशी तुलना?
खर्चामध्ये.
खर्चामध्ये पण निम्म्याने बदल आहे.
बरोबर.
आणि ऑर्गॅनिकचा फायदा म्हणजे त्याच्यापासून जो फळ खातो त्याला सुद्धा आजार लागत नाही.
बरोबर.
बरं, म्हणजे उडता पंजाब जे आपण बघतो, उडता पंजाबची कंडिशन आता तुम्ही बघताय, ती कंडिशन आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये.
ती एक गोष्ट
अशा जर आपण शेतकरी बांधवांनी ह्याचा विचार करून जर चालला तर 100% शेतीमध्ये पण चांगल्या पद्धतीचा ग्रोथ होईल आणि ऑर्गॅनिक शेती केल्यामुळं तुमची सगळ्याची बचत होऊन तुमच्या मालाला चांगली क्वालिटी आणि भाव पण मिळू शकतो.
याच्यासाठी
म्हणून आज दिलीप सरांनी आज निर्णय घेतला की खरंच मला पण थोडंसं ऑर्गॅनिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे. मला पुढच्या पिढीला माझी जमीन शेती टिकली पाहिजे, माझ्यापुरती मला शेती टिकवायची नाही, ह्याचा त्यांनी आज निर्धार केला आहे.
मी बागेत राऊंडअप सुद्धा मारत नाही.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, सांगायला नमूद करतो, म्हणजे तणनाशक आपण म्हणतो की आज इतकी तण आहे, तुम्ही बघताय खाली तण आहे, तर पण त्यांना तणाचा जरी प्रादुर्भाव दिसला तर ते रोटा मारून, कटर मिशन मारून त्याच्यावरती जी तणाचं आहे ते नियोजन करणार आहेत.
नियोजन करा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण असेच व्हिडिओ आणि असेच मार्गदर्शन पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करा. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.